मामांनी जेवण केलं आणि संसारात समृद्धी झाली. एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पस्तीस या दरम्यानची ही घटना. मुरगुडात लिंगायत पंथाचे एक सधन गृहस्थ अण्णा बोरगावे या नावाने प्रसिद्ध आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हे सुमारे पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. मुलगा, पत्नी, नाती, नातू असा त्यांचा मोठा परिवार आहे. व्यावहारिक जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडूनही आपल्या आयुष्याला परमार्थाचे उत्तम साधक म्हणून ते आदर्श म्हणत होते. श्री दत्तात्रय कल्लाप्पा बोरगावे हे त्यांचे पूर्ण नाव. प्रपंचातील प्रारब्धाचा अनेक अनपेक्षित अडचणी, संकटे आणि प्रिय व्यक्तींच्या वियोगांचे आघात वगैरे सर्व गोष्टी स्थितप्रज्ञाने निर्विकारपणे आणि शांतपणे सोसूनही अण्णांची अध्यात्माची आवड आणि निष्ठा अढळ आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जानेवारी महिन्यामध्ये अखेरीस जवळपास पस्तीस वर्ष मुरगुडात अण्णां अण्णांची घर ज्ञानसत्र चालत होते. दररोज संध्याकाळी सात ते आठ या दरम्यान ज्ञानेश्वरी, गाथा, अमृत अनुभव, चांगदेव पासष्टी, दासबोध, हरिविजय, भक्तिविजय, पांडव प्रताप, भावार्थ रामायण, श्री रामायण, महाभारत, संत चरित्रे आणि अनेक ग्रंथ त्यांनी तीन पथात संतपणे अर्थासह अण्णांनी वाचले. भाविकांना पुष्कळ पवित्र श्रवण घडले. दर पौर्णिमेला श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला श्री क्षेत्र नरसिंहवाडीला जाण्याचा नियम अण्णांनी गेले पस्तीस वर्ष चालवलेला आहे. एके दिवशी रात्र झाली होती. घरची बाकी माणसे परगावी गेले असल्यामुळे अण्णा एकटेच घरी होते. कसेबसे काहीतरी खाऊन अण्णा झोपले. रात्री अकरा वाजले असावेत. दहा पंधरा माणसे घेऊन संत बाळूमामा अकस्मात येऊन दरवाजा ठोठावू लागले. झोपेतून उठून अण्णांनी दार उघडले. समोर बाळूमामांना पाहून तत्काळ नमस्कार करून त्यांचे स्वागत केले. बाळूमामा म्हणजे धनगर सत्पुरुष यांची अण्णांना माहिती होती. मामांसह सर्व मंडळी भुकेजलेली होती. अण्णांना स्वयंपाक करता येत नव्हता. अण्णा म्हणाले, मी तुम्हाला लागणारा शिधा आणि इतर साहित्य आणून देतो, मात्र मला स्वयंपाक करणे जमणार नाही. तुमच्यापैकी कोणी करणार असेल तर स्वयंपाक करून घ्या, पोटभर जेवा.
मामा समेत आलेल्या माणसांनी अनेकांना स्वयंपाक करणे जमत होते. त्याचप्रमाणे मध्यरात्री ताजे अन्न तयार झाले. मामांसह सर्व पाहुणे जेवून तृप्त झाले व झोपले. पहाटे मामांसह सर्वजण उठले. प्रांतविधी आटपले. गरम चहा काही जणांनी घेतला आणि सर्वजण परगावी निघाले. निघता निघता बाळूमामांनी देवांनी अण्णांना आशीर्वाद दिला. इथून पुढं तुम्हाला पैशाची अडचण राहणार नाही. तसंच घरात मुलाबाळही खेळतील, सुखात नांदतील, सुखमय होतील असा आशीर्वाद दिल्यामुळे सदैव या घरामध्ये संसार सुखमय राहिला. संसारात समृद्धी राहिली, प्रगती झाली, भरभराटी झाली. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, असे संत वचन प्रसिद्ध आहे.